नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पहिला प्रकरण आहे इथे गतीचे नियम. यामध्ये आपण शिकणार आहोत गती, त्वरण, विस्थापन आणि अंतर, न्यूटनचे गतिविषयक नियम आणि समीकरणे. आता तुम्ही गती आणि गतीविषयी या आधीच्या इयत्तामध्ये अभ्यास केलेला आहे. आता तुम्हाला काही गोष्टी आठवत असतील बघा की गती ही काय असते, म्हणजे नक्की गती, वस्तूची गती म्हणजे काय. तर आता इथे त्यासाठी आपण थोडी उजळणी करून घेऊयात. आता इथे काही चार उदाहरणं दिलेली आहेत. त्यामध्ये पक्ष्याचे उडणे, थांबलेली रेल्वेगाडी, हवेतून उडणारा पालापाचोळा आणि डोंगरावरती स्थिर असलेला दगड. आता यामध्ये गतिमान वस्तू कोणत्या आहेत आणि स्थिर वस्तू कोणत्या आहेत हे तुम्ही इथे सांगू शकता. आता पक्ष्यांचं उडणं काय आहे? गती आहे. थांबलेली रेल्वेगाडी ती स्थिर आहे, म्हणजे ती गती नाही आहे. हवेतून उडणारा पालापाचोळा, वस्तूला गती आहे, हवेमुळे त्या पालापाचोळ्याला गती मिळालेली आहे. आणि डोंगरावरती स्थिर असलेला दगड हा काय आहे? स्थिर आहे, म्हणजे तिथे गती नाही आहे. आता आपण अशा विविध वस्तू, आता ही चार उदाहरणं झाली, पण याच्या व्यतिरिक्तही आपण अशा दैनंदिन आपल्या रोजच्या आयुष्यात अशा बऱ्याचशा वस्तू बघत असतो की ज्यांना गती आहे. आता काही वेळेला आपण वस्तूची गती डोळ्याने बघू शकत नाही, म्हणजे जसं हा वाहणारा वारा, आता वारा वाहतोय हे आपल्याला असं दिसत नाही, पण ते जाणवत असतं. वाऱ्याची झुळूक आली थंडगार की आपल्याला कडक उन्हामध्ये जेव्हा वाऱ्याची थंडगार झुळूक येते तेव्हा आपल्याला जाणवतं की हा थंडगार वारा आहे, म्हणजे ती वाऱ्याची गती तेव्हा आपल्याला जाणवून जाते. आता काही अजून उदाहरणं आपण आता बघूयात बघा. आता जेव्हा तुम्ही बसमधून प्रवास करता तेव्हा शेजारची व्यक्ती, तुमच्या शेजारी जर सीटवर एखादी व्यक्ती बसलेली असेल तर ती गतिमान असते का ती व्यक्ती? तर नाही, बस गतिमान असते, ती व्यक्ती एकाच जागी स्थिर असते. पण ती जी बस चालू असते, ते वाहन चालू असतं, म्हणून असं वाटतं की ती व्यक्ती पण गती आहे, त्या व्यक्ती ती गतिमान आहे. त्यानंतर एखादी वस्तू गतिमान आहे की नाही यासाठी काय काय गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतात हे तुम्ही मागच्या इयत्तेत शिकलेले आहात. आणि गती ही काय आहे? सापेक्ष संकल्पना आहे. सापेक्ष म्हणजे ती प्रत्यक्ष दिसते. आता म्हणजे उदाहरण आता बसचंच थोडक्यात द्यायचं झालं तर आता ती काय आहे, बस ही चालत असते, सतत ती एका दिशेने जात असते, पण तिच्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी असतात त्या आहेत तिथेच, म्हणजे ज्या बिल्डिंग आहेत, झाड आहे, घर आहे, हे काय असतं ते आहे तिथेच थांबलेलं असतं. फक्त ती बस काय असते, तिच्या वेगाने एका ठिकाणी ती एका दिशेने ती जात असते. म्हणजेच जर एखादी वस्तू सभोवतालच्या संदर्भात तिची जागा बदलत असेल तर ती गतिमान आहे असं म्हणतात. आणि ती जर जागा बदलत नसेल तर ती स्थिर आहे असं म्हणतात. म्हणजेच जर ही बस आता गतिमान आहे म्हणजे ती बस चाललेली आहे आणि बस चालली आहे तर ती गतिमान आहे, पण तिच्या आजूबाजूच्या ज्या वस्तू आहेत जसं त्या बिल्डिंग्स आहेत, झाडं आहेत, हे काय आहेत, स्थिर आहेत. आणि जेव्हा एखादी बस किंवा काही कुठली गाडी एका ठिकाणी थांबलेली असते आणि तिच्या आजूबाजूच्या बिल्डिंग पण त्याच असतात, झाडं तीच असतात, तेव्हा ती बस काय असते, गतिमान नसते, ती स्थिर असते असं आपण म्हणू शकतो. आता यामध्ये आपण पहिला जो घटक आहे विस्थापन आणि अंतर हे अभ्यासणार आहोत. आता यामध्ये बघा, इथे एक तुम्हाला चित्र दाखवलेलं आहे, 1.1 शाळा आणि घराची स्थिती. आता इथे ही तुम्हाला शाळा दिसतीये, हे अ आणि हे इथे हे एक घर दिसतंय, हे एक घर दिसतंय. आता त्यांनी काय सांगितले की ह्या घरापासून या शाळेचं अंतर किती आहे, 1300 मीटर आहे. आणि हे जे दुसरं घर आहे ते किती अंतरावरती, त्या घरापासून ही शाळा किती अंतरावरती आहे, 1200 मीटर. आणि ह्या दोन घरांमधलं अंतर किती सांगितले, 500 मीटर एवढं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यामध्ये जर आपण इथे त्यांनी काय सांगितले, दोरीच्या सहाय्याने हे अंतर तुम्ही काय करा, मोजून बघा आणि तुम्हाला ते अंतर कसं समजतंय, ते अंतर साधारणपणे किती असेल हे तुम्ही करून बघा. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे की इथे ही शीतल आणि प्रशांतचं जे घर आहे तिथून ह्या संगीताचे घर किती आहे, 500 मीटर अंतरावरती. हा काय मार्ग आहे, ए मार्ग आहे. आणि ह्या संगीताच्या घरापासून शाळा किती आहे, 1200 मीटर अंतरावर आहे. हा मार्ग आहे बी. मग आता जर शीतल आणि प्रशांतच्या घरापासून शीतल जर संगीताच्या घरी गेली आणि तिथून ती जर शाळेत गेली तर ते अंतर किती असणार आहे, आणि ह्या शीतलच्या म्हणजे हा जो प्रशांत आहे तर हा प्रशांत जर सरळ त्याच्या घरातून शाळेत गेला तर ते अंतर किती असणार आणि ह्या दोघांच्या अंतरातला काय फरक असणार आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. आणि त्यांची गती एक समानच असणार आहे. आता इथे अंतर म्हणजे काय आहे, आता अंतराची व्याख्या बघूयात आपण की दोन बिंदूंच्या दरम्यान गतिमान असताना वस्तूने प्रत्यक्ष केलेले मार्गक्रमण, म्हणजे ए पॉईंटपासून बी पॉईंटपर्यंत जाण्यास जात म्हणजे जी काही वस्तू आहे ती ए पॉईंटपासून बीपर्यंत जाते, म्हणजे तिने ते जे काय प्रत्यक्ष मार्गदर्शन केलेलं आहे, मार्गक्रमण केलेलं आहे त्याला अंतर म्हणतात. आणि विस्थापन म्हणजे काय आहे, <coughs> गतिमानतेच्या आरंभ आणि अंतिम बिंदूतील सर्वात कमी अंतर, म्हणजेच ए पासून त्या शाळेपर्यंत आणि ए पासून बीपर्यंत जाऊन परत त्या शाळेपर्यंत जाणे यांच्यातलं जे काही अंतर आहे, यांच्या अंतरातला जो काही फरक आहे ते म्हणजे काय असतं, विस्थापन असतं. आता इथे तुम्हाला अजून एक उदाहरण त्यांनी दाखवले ह्या गाडीचं, की ती गाडी काय आहे, ए बिंदूपासून आधी अ बघूयात आपण की स्वराली नावाची जी मुलगी आहे ती काय करते, या ए बिंदूपासून हे जे वर्तुळाकार मैदान आहे याच्या कडेने 100 मीटर ह्याची त्रिज्या आहे या वर्तुळाकार मैदानाची, आणि ती काय करते, एक फेरी पूर्ण करायला 100 मीटर त्रिज्या जर हिनी असलेल्या ह्या वर्तुळाची जर एपासून सुरुवात करून पुन्हा एपर्यंत येऊन थांबली तर तिने हे अंतर किती कापलं आणि तिचं विस्थापन किती झालं हे आपल्याला शोधून काढायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आता हे आ म्हणजे ही जी गाडी आहे तर ही गाडी पीपासून क्यूपर्यंत गेली आणि क्यूपासून ती पुन्हा पीपर्यंत आली, तर तिच्यात झालेलं, तिने कापलेलं अंतर किती आहे आणि विस्थापन किती आहे, म्हणजे आता अंतर ह्या पी आणि क्यूमधलं किती आहे, 360 मीटर अंतर आहे. मग विस्थापन किती झालं हे आपल्याला काढायचं आहे. आता इथे बघा, एखाद्या वस्तूचे विस्थापन शून्य असले तरी त्याच वस्तूने प्रत्यक्ष कापलेले अंतर शून्य नसू शकते. म्हणजेच काय की पी आणि क्यूमध्ये 360 मीटर अंतर आहेच, हे अंतर काही शून्य होणार नाही आहे, पण ते जे विस्थापन झालेले आहे पीपासून क्यूपासून पर्यंत आणि क्यूपासून पीपर्यंत हे काय आहे, विस्थापन शून्य असू शकतं, कारण ती इथं जाऊन पुन्हा इकडेच परत आली, म्हणून हे विस्थापन शून्य होईल, पण अंतर त्याच्यातलं कमी होणार नाही किंवा कमी म्हणण्यापेक्षा शून्य कधीच असणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंतर आणि विस्थापन, विस्थापन आणि अंतर हा घटक अभ्यासलेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.